कोल्हापुरात शाहू महाराज विरुद्ध समरजित घाटगे यांच्यामध्ये लढत होण्याची शक्यता. दोन्ही राजघराण्यांमध्ये काटेकी टक्कर होण्याची शक्यता. महायुतीचं सरकार डाकूंचं तर काँग्रेस नेते भुरटे चोर. प्रकाश आंबेडकरांचा काँग्रेस नेत्यांवर घणाघात. अमित शहांच्या उपस्थितीमध्ये दिल्लीमध्ये महायुतीची जागा वाटपावर 2.5 तास खलबतं. राष्ट्रवादीला 3 ते 4 जागा मिळण्याची शक्यता, तर शिवसेनेला 10 ते 12 जागा मिळणार. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. महाराष्ट्रातील 12 भाजप खासदारांचा पत्ता कट होण्याची शक्यता. 5 वर्षातील कामगिरीच्या मेरिटवर निर्णय होणार, सूत्रांची माहिती. प्रीतम मुंडे, सुभाष भामरे, रक्षा खडसे यांच्यासह 12 जणांवर टांगती तलवार. महायुतीच्या महाराष्ट्राच्या यादीची प्रतीक्षाच, जागा वाटप निश्चित होत नसल्यामुळे पेच. फॉर्म्युलावर अजितदादा शिंदे नाराज असल्याची चर्चा, सूत्रांची माहिती. मनसेचा आज 18वा वर्धापन दिन. नाशिकमधून राज ठाकरे फुंकणार लोकसभा निवडणुकीचं रणशिंग. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज कोकणच्या दौऱ्यावर. 375 कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन. दापोलीमध्ये शिवसंकल्प मेळावा. दर्ग्यावरील कारवाईच्या अफवेमुळे पुण्यामध्ये तणाव. कुठलीही कारवाई होणार नसल्याचं पोलिसांचं आश्वासन. परिस्थिती नियंत्रणात. बंगळुरूच्या रामेश्वरम कॅफेमधील स्फोटाचं पुणे कनेक्शन. आरोपी पुण्यामध्ये असल्याचा एनआयएला संशय. तपास यंत्रणा अलर्ट. छत्रपती संभाजीनगरमध्ये समृद्धी महामार्गावर भीषण अपघात. दोघांचा मृत्यू, 2 जण जखमी.